काय साहेब, पेपर वाचला का नाही? काय नगरचं शिवसेनेत गेलेत?
होय, काल गेलं की ते इथे एकनाथ शिंदेचे शनी प्रत्येक लोकशाही आहे.
बरोबर आहे.
कुठेही जाऊ शकतो, कुणाला प्रत्येकाला आपलं अधिकार मत मांडायचं हे आहे बा लोकशाहीमध्ये.
बरोबर आहे.
त्यामुळे काय झाले, पण मी पण काल ती व्हिडिओ क्लिप म्हणलास की नाही, ती झालेली बॉम्बेत कार्यक्रम ती बघितली मी बाय.
हां. बर.
त्यात एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब चांगलेच कार्यकर्ते, चांगलाच नेता आहे. एखादा शब्द दिला तर ते पाळतात. पण माझं एक म्हणणं आहे, त्यांनी जे एक दोन तीन कोल्हापूरसाठी चार हजार दोनशे कोटी निधी दिला म्हणले, मी ऐकले ती.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
चार हजार दोनशे कोटी निधी दिला म्हणते, आता मग अनेक एवढे प्रॉब्लेम काय आहे? आता कोल्हापूर कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, तीर्थक्षेत्राचा प्रॉब्लेम आहे, रेड झोनचा प्रॉब्लेम आहे, I T पार्कचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
एवढे चार हजार दोनशे कोटी म्हणजे चेष्टा झाली काय?
बरोबर आहे.
हा, मग हा निधी घ्या जातो कुठं, मग कुठे गेले ही?
बरोबर आहे.
माझा त्यांची इच्छा आहे की आता भगवं फडकवायचा प्रत्येकाचा प्रयत्न असणार आहे.
बरोबर आहे.
हा, शिवाजी महाराज, शाहू महाराज रयतेचे राजे होते. आता शेतकऱ्यांचा मुलगा मी आहे म्हणतात, मी शेतकरी कार्यकर्ता म्हणून मोठा झालो, आम्हाला अभिमान आहे तुमच्याबद्दल. आम्ही पण शेतकऱ्याचाच पोरगा आहे.
बरोबर आहे.
मग शेती नाव नाव नष्ट व्हायला लागली आहे विकासाच्या नावावर.
बरोबर आहे.
हा, त्याकडे पण थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
आता तेच म्हटले, मी दोन वेळा कोल्हापूरला आलो, एकदा कोरोनाच्या काळात आणि एकदा महापूरच्या काळात. तो महापूर दरवर्षी आला, चुकीची बांधकामं चुकीचं झाल्यात. मग तुम्ही तुमच्या मावळ्याशी सांगायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
आता भगवा जर फडकला, जनतेच्या विकासासाठीच आपण बसतोय ना, जनतेच्या सेवेसाठीच आपण बसतो.
बरोबर आहे.
मग जनतेवर जो अन्याय होतो तो सॉल्व्ह करायला पाहिजे का नको?
बरोबर आहे.
त्यासाठी तुम्हाला अधिकार दिले का नाही, हे माझं मत आहे. आता हे पाणी दरवर्षी असं कधी येत नव्हतं, आम्ही लहानाचं मोठं झालो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आज किती जमिनी नष्ट व्हायला, किती शेतकऱ्यांचं वाटोळं व्हायला लागले, नाव शेती नष्ट व्हायला लागल्या.
बरोबर.
हा?
बरोबर आहे.
मग त्या गोष्टीकडे तुम्ही आणि माझं नियोजन बघता आणि क्वालिटी काम करा. माझं म्हणण्याचं काय, माझ्या म्हणण्याचं आता चार हजार दोनशे कोटी म्हणजे चेष्टा झालेली आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आज तुमचे चांगले आहे, तुम्ही पण कार्यकर्ता म्हणून मोठा झाला, तुमचं काम करण्याची पद्धत पण चांगली आहे, आम्हाला पण आवडते.
बरोबर आहे.
मी काय कुठल्या पक्षाचा नाही आहे, पण चुकीचा आहे, मी एक नागरिक आहे, मी पण एक शेतकरी आहे, मला पण वाटते ना, मी पण शिवभक्त आहे, हा, शाहू भक्त आहे मी.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, आज तिने क- कोणासाठी केले? रयतेसाठी, स्वराज्यासाठीच केलं ना. आज स्वराज्य नष्ट, रयत नष्ट व्हायला लागले ह्या.
बरोबर.
हा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही तुम्हाला सांग? हे वाईट वाटते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही जरा लक्ष घाला. हा, आता एवढं तुम्ही लक्ष घालता, कोल्हापूरची जनता तुम्हाला एवढी आवडते, तर नियोजनबद्दल चांगलं काम व्हावं आणि अनेक प्रश्न पहिले सॉल्व्ह व्हावे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हातवाडीचा पण प्रश्न होता, पण पहिला अधुरे का I T park नाही आहे, कचऱ्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न तुम्हाला सांगतो, अं, ह्याचा रेड झोनचा प्रश्न. आता बघा पूर आल्यावर किती पाणी, किती काय बे बांधकामं बेकायदेशीर कशी पाहिजे तशी झाल्यात, नियोजनबद्ध अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही आहे.
बरोबर आहे.
हा, त्यात गोरगरीब मरायला आले, ज्याची ला- लाठी घट त्याची सत्ता काय म्हणतात त्यातला प्रकार झालाय तो.
बरोबर आहे.
गरीब शेतकरी बांधा गेल्यावर कायद्याचं काढतात, आपल्या कायद्यात किती पळ वाटायचं.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे आमची कृपा ऑल the best तुम्हाला. तुमचा भगवा फडकला, आनंद आहे मावळ्यास, तेवढीच सल्ला द्या.
बरोबर.
आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही जरी कुठल्या पक्षात नसतो, खरोखर तुमचे काम करण्याची पद्धत चांगली आहे, पण यात थोडं लक्ष घालून कोल्हापूरचा सुंदर चांगला विकास करावा हीच आमची एक नागरिक म्हणून विजय साळोखे सरदार माजी नगरसेवक विनंती आहे.
बरोबर.
हां, एवढंच आम्हाला आम्ही सांगण्याचं आहे.
बरोबर आहे.
का आम्ही तिडकीने बोलतो? आज परिस्थिती वाईट, जग कुठे गेल्याने आम्ही कुठं आहे हेच वाईट वाटतं.
बरोबर आहे.
आजूबाजूची गावं चांगली, ग ग- आता गडहिंग्लज म्हणा, तुम्हाला बेळगाव म्हणा, तुम्हाला सांगतो अं, कागल म्हणा, चांगली ठिकाणी झाले हे झालेलं आहे.
बरोबर आहे. बरं.
आणि मुलांना पण आता नोकऱ्या बिकऱ्यासाठी I T park बिर्क आले पाहिजे तिथे, एम I D C घेतल्या पाहिजेत. माझ्या म्हणण्यात येतो काय महापालिकेची पण उद्भवणं असे काही निर्णय चांगले पण झाले पाहिजेत असं मला वाटते. हातवाढ बरोबर ही पण झालं पाहिजे, एम I D C आल्या पाहिजेत, I T पार्कसाठी आले पाहिजेत आणि नियोजनबद्ध क्वालिटी चांगलं काम व्हावं हेच आमची रिक्वेस्ट आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.